नारायणगाव मठ रस्ता अंतर्गत होणाऱ्या दुसऱ्या टप्प्यातील 300 मीटरचे काम संथ गतीने सुरू असून याला अतिक्रमणधारक जबाबदार असल्याची माहिती पुणे जिल्ह्याचे मुखपत्र असलेल्या वर्तमानपत्रात ठेकेदार आणि शाखा अभियंत्यांनी देऊन स्थानिक जनतेत संभ्रम निर्माण केला आहे. यानंतर एक वास्तव बातमीपत्र झंझावात न्यूजने या रस्त्याच्या कामाचे वास्तव चित्रण जनतेसमोर मांडले आणि वस्तुस्थिती समोर आणली आहे. या बातमीचा जोरदार दणका ठेकेदार आणि शाखा अभियंत्यांना बसलेला दिसत आहे. काय आहे वस्तुस्थिती? बुधवार दिनांक 19 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव संपल्यानंतर गुरुवारी काम सुरू केले. त्यानंतर कामाला गती देऊन आज शनिवार दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी आठवडे बाजार असतानाही सहजीवन हॉटेलजवळ खोदकाम केलेल्या जागी कॉन्क्रीट ओतून काम सुरू केले. शनिवार असूनही काम सुरू असल्याचे चित्रण जाणाऱ्या येणाऱ्यांच्या आणि स्थानिकांच्या नजरेस पडल्याने झंझावात न्यूजने रस्त्याच्या कामाचे दाखवलेले वास्तविक चित्रण यामुळे ठेकेदाराला बसलेला हा दणका अशी चर्चा सुरू होती. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.